हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं पुन्हा एक नवीन छानशा अशा व्लॉगमध्ये. तर आज आहे संडे, म्हणजेच की 19, आजची डेट आहे 19 मे. तर असा आज व्लॉग सुरू केला आहे आणि सकाळी सकाळी गडबड आहे थोडीशी. मॉर्निंगला थोडासा आज नाश्ता बनवत आहे मी. तर काल सॅटर्डे होता, ब्रेड आणलेले होते, तर मग ब्रेड काही इतके संपले नाही, तर त्यासाठी म्हणलं चला आज थोडासा ब्रेड पकोडा करूयात आपण. इथं थोडंसं मेंदूवडासुद्धा करत आहे मी, तुम्हाला दाखवते. इथं बघू शकताय मेंदूवडा चालू आहे माझा बनवणं प्रोस. डॅडींना मेंदूवडा देते आणि मम्मी मेंदूवडा खात नाही, त्यांना पचत नाही, त्याच्यामुळे ते खात नाहीत, पोटात वगैरे दुखतं. तर बघू शकताय मेंदूवड्यामध्ये मी सोडा टाकलेला नाही आहे ना इनो टाकलेला नाही आहे, तर तरीही मेंदूवडा बघू शकता किती छान असा फुललेला आहे. तर आता सुरुवातीला डॅडींना देते आणि हे स्लाईस मी असे कट करून ठेवलेले आहे. इथं बेसन पीठ माझं रेडी झालेलं आहे आणि त्यानंतर इथं चटणीसुद्धा रेडी करून ठेवलेली आहे. तर आता हे मेंदूवडे तयार झाले की मी डॅडींना देते आणि त्यानंतर ब्रेड पॅटीस तयार करून घेते. आणि इकडे यांचं चालू आहे, आज संडे आहे म्हणजे काही ना काही कामं असतातच. तर आज करत आहे हे कम्प्युटर, आमचं कम्प्युटर होतं ते थोडंसं त्याचा मॉनिटर, हां सॉरी मॉनिटर, त्याचा डिस्प्ले गेला होता ना, तर त्याचा डिस्प्लेला थोडासा काहीतरी प्रॉब्लेम झालेला होता, तर त्याच्यामुळं आमचे साहेब आहे ते घरच्या घरीच आता रिपेअरचं काम करतायत.
मॉनिटर.
शिवण्या बसलेली आहे टाईमपास करत. तर अशा प्रकारचा आज संडेचा ब्लॉग आहे. तर कसा जातो आजचा ब्लॉग नक्की कमेंट्स करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. काय चीज ब्रेड नाही आता पॅटीस काल खाल्ला ना चीज ब्रेड, काल संडेचं.
जात नाही का बाई?
या जेवायला नाही, जेवायला सॉरी, नाश्ता करायला.
तुझा मोबाईल तुझा टीव्हीचा. हा.
जेवणच झालं आमचं, ते एवढं खाल्लं म्हणजे जेवणच झालं. आता कोण जेवतंय नंतर?
डॅडी आता दालचा खायचं.
डॅडी दाल खातात का नाही?
आता नको.
<laughs> रात्री झालं ना.
बरं झालं.
तुम्हाला पॅटीस पाहिजे का?
नाही ऑनलाईन. मम्मी पॅटीस.
मेंदू वडा.
मेंदू मेंदू वडा, मेदू वडा म्हणतात त्याला, मेदू.
मम्मी मेंदूवडा, मम्मी डॅडी मम्मी मेंदूवडा कसा खातात?
शिलटे काढून काढून.
<laughs>
खातच नाही त्याशिवाय.
जवळ घ्या ना.
ते फक्त दोन ब्रेडचं पाकिट खाल्लं, बस झालं आता.
दादा इथं.
पॅटीस.
उई.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
गरमागरम पॅटीस तयार झाले झाले, हे बघू शकताय. आणि त्याच्याबरोबर गरमागरम मिरची.
मस्त गरमागरम हो. बघू शकताय मस्त पॅटीस तयार झालेले. साहेब खावा तुम्ही आता.
वाव.
साहेब गरम पॅटीस साहेब घ्या तुमच्यासाठी. फायनली सगळ्यांचा नाश्ता झालेला आहे. तरी आमच्या शिवची आंघोळ बाकी आहे, तरी नाश्ता केलेला आहे सगळ्यांनी मस्त. मम्मी डॅडींना सुद्धा गरम गरम पॅटीस आणि त्याचबरोबर मेंदूवडा केलेला होता. तर डाळ थोडीशी मी भिजत घातली होती, तर मेंदूवडा करून दिला आणि मम्मी डॅडीने पण गरम गरम नाश्ता वगैरे केला. तर नाश्ता करत करत जवळपास 10:30 10:45 झालेलेच होते. तर मग आमचं इथं असं आहे, नाश्ता जर चांगला झाला ना तर मग दुपारी मम्मी डॅडी पण आणि आम्ही पण सध्या असं जेवण करत नाही. आमच्या इथं असं आहे, नाश्ता जर प्रॉपरली चांगला झाला. आणि कसं होतं, संडे असल्यामुळं सगळेजण उशिरा उठतात आणि त्याच्यामुळे सगळी कामं पण उशिराच चालतात. त्याच्यामुळे मग नाश्ता पण उशिरा होतो. असं डेली आमच्या घरात नाश्ता बनत नाही. मम्मीला जर लागला तर मी मम्मीला चपाती देत असते करून, पण डॅडी करत नाही नाश्ता. तर मग संडेच्या दिवशी बनला तर मग काहीतरी वेगळं काही बनतं, मग त्यामुळे उशीर होऊन जातो. मग त्यामुळे डॅडी ते म्हणतात की जाऊ द्या <laughs> जेवणच झालं असं. तर आमचं आता हे जेवणच झालेलं आहे. तर हे कम्प्युटर नीट करत होते आणि यांना एक कॉड सापडत नव्हती. तर हे ती कॉड मीच ठेवली होती मला असं वाटतं. पण ती असं होतं ना, आपण एकदा गोष्ट ठेवली आणि ती काय होतं लेडीज लोकांचं माइंडमधून चाललं जातं की कुठं ठेवली कुठं ठेवली, मग त्यासाठी सगळा पसारा काढावा लागतो परत पुन्हा एकदा. तर मी यांचं कपाटसुद्धा पूर्ण काढून बघितलं, पण ती कॉड काही सापडली नाही. पण काहीतरी सापडलं, जुन्या आठवणी, मेमरीज. तर काही जुने फोटो आम्हाला सापडलेले आहेत. तर जुन्या आठवणी म्हणजेच की एक खजिनाच असतो आपल्यासाठी आपला. तर जुने फोटो जे आहे, आमच्या ज्या काही मेमरीज आहेत त्या मी तुम्हाला दाखवते. तर आम्ही ज्यावेळेस केरळला भरपूर ठिकाणी गेलो आहे, पण ज्या 2 पॉईंटवर गेलो होतो तर ते तिथले फोटो आहेत ते मी तुम्हाला दाखवते. सुरुवातीला हे केरळचे फोटो आहेत सर्व आमचे. तर केरळची जी आठवणी होत्या ना आमच्या, खूप छान अशा आठवणी होत्या. तर मला केरळमध्ये इतकं छान वाटलं ना, खरंच तुम्हाला सांगते मी. आम्ही कन्याकुमारीसुद्धा केलं आणि त्याचबरोबर हे जे फोटो आहेत ते मुन्नारचे आहेत. ते मुन्नारमध्ये आम्ही सगळे असे छान असे फोटो शूट केले होते. मस्त एकदम खूप छान अशी ट्रिप झाली होती आमची, खरंच सांगते मस्त. आणि माझ्यासाठी खरंच खूप यादगार पल होते ते खरंच. तर बघू शकताय छान असे फोटो काढले होते आम्ही. आणि हा जो फोटो आहे हा आपला दापोली बीच. लास्ट इयरला आम्ही दापोली बीचला गेलो होतो. तर दापोली बीचची आमची यांची ऑफिसची सगळी पूर्ण टीम होती. ही सगळी ऑफिसची टीम आहे, सूत्रा कंपनी. तर ऑफिसची टीम होती त्यावेळेस आम्ही सगळेजण गेलो होतो. तर इथं देविका आहे, अमित भाऊची मुलगी. इथं आमचा परत ही बघा अमित भाऊ आणि अमित भाऊची फॅमिली आणि आमची फॅमिली. तर हे सगळे फोटो खराब नको व्हायला म्हणून हे असे पॉलिथिनमध्ये असतात. तर अशा प्रकारे फोटो बघू शकताय तुम्ही, मस्त असे फोटो काढलेले होते आम्ही.
आणि हे जे फोटो आहे, हा जुने फोटो, मी आता तुम्हाला जुने फोटो दाखवते. आता हे सगळे जे लेटेस्टमधले झालेत, तर तुम्हाला जुन्या काही आठवणी आहेत त्या दाखवते. हे केरळच्या आठवणी, वाव केरळ खूप छान होतं, I love केरळच्या. तुम्ही रील्स तर बघितलेल्याच होत्या माझ्या त्यावेळेसच्या. मी तुम्हाला जुन्या आठवणी दाखवते. तर इथं बघा, हे श्रेयाच्या वेळेसचे ओटी भरणाचे आहेत. घरातल्या घरातच ओटी भरण केलेलं होतं श्रेयाच्या वेळेस पण. हे बघू शकताय, हे श्रेयाच्या ओटी भरणाचे. हे माझे मी लग्नानंतर पहिल्या मुळाला गेले होते ना पप्पाकडं, तर पप्पांनी ट्रिप काढली होती. म्हणजे मुलगी आता घरी आली आहे, तर आम्ही एक फॅमिली ट्रिप अशी काढली होती. तर भंडारदरा, नाशिकजवळ भंडारदरा आहे ना, तिथे ट्रिप काढली होती, तिथले फोटो आहे हा. आणि त्यानंतर इथं बघू शकताय, तर इथं कोणी गेस करू शकते का मी कुठं आहे? तर जर कोणी गेस केला असेल तर मला नक्की कमेंट्स करून सांगा या फोटोमध्ये मी कुठं आहे, मला नक्की कमेंट्स करा. तर आणि येता हा एक फोटो आहे, हा माझ्या फर्स्ट बर्थडेचा फोटो आहे. तर माझा पहिला वाढदिवस होता ना, तर ही जी केक कट करते आहे ती मी आहे. हा माझा फर्स्ट वाढदिवसाचा फोटो आहे. आणि इथं ही श्रेयाच्या ओटी भरणाचे फोटो. श्रेयाच्या वेळेस मी जेव्हा होते प्रेग्नेंट तर त्यावेळेस हे ओटी भरण केलं होतं. तर हे मोबाईलमध्ये त्यावेळेस यांनी फोटो काढले होते. तर हे असे नंतर प्रिंट काढून आणलेत. आणि हे माझी सिस्टर आणि मी. तर हा फोटो तुम्ही बघू शकताय. मी मला वाटतं याला इन्स्टावर पण टाकलेला आहे वाटतं. तर दिवाळीच्या वेळेसचा हा एक फोटो आहे. तर या फोटोचा एक किस्सा आहे. तर मी खूप छान असे रेडी झालेले होते आणि फोटो काढणारे मला वाटतं आले होते की नव्हते आले, असा काहीतरी घोळ झाला होता. तर मी खूप रडले होते, नाही मला फोटो काढायचाच आहे, काढायचाच आहे, काढायचा आहे. मी आधी खूप रडून घेतलं, माझा पूर्ण चेहरा खराब करून घेतला. आणि नंतर नंतरमध्ये फोटोग्राफर आले. आणि पूर्वी कसं व्हायचं त्यावेळेस, तर आमच्या इथं फोटो स्टुडिओ वगैरे नव्हते. तर फोटोग्राफर सणाच्या वेळेस आहे ना, दिवाळी असू दे काही असू दे, तर असे स्पेशल डेच्या वेळेस आहे ना, फेस्टिवलच्या वेळेस, तर ते घरी यायचे. प्रत्येकाच्या घरी असे यायचेत आणि फोटो काढायचे. तर त्यावेळेस असे दुसऱ्याच्या घरी नंबर चालू होता मला वाटतं, असं काहीतरी होतं. आणि ते आमच्या इथं आले नव्हते, तर मी खूप रडले. मग नंतर त्या पप्पांनी त्यांनी त्यांना बोलवलं आणि मग आमच्या दोघींचे फोटो काढले. तर ही ज्योतिताई आहे आणि ही लहानी मी आहे. तर असे ह्या फोटोची गंमत होती. आणि हा एक फोटो जो आहे, हां, हा फोटो मी थांबा यांच्याच तोंडून आपण ऐकू, यांना बोलू. अहो काय चिडतात माझ्यावर. ओ इकडे या ना, कुठे आहे बाप्पा? आओ इकडे या, इकडे या.
गौर से देखो इस चेहरे को.
जा का बस. तुम्ही नाही, तुम्हाला काय म्हणले ते याच्यासाठी मी बोलवलं होतं तुम्हाला. मी यांना याच्यासाठी बोलवलं, म्हणलं अहो हा किस्सा सांगायचा आणि मला नुसते ओरडत राहतात हे. बघा तुम्ही आता खरंच असली सगळ्यांनाच वाटतं लय ऐकतो नवरा आणि
ए, कोण आहे? इसको या फोटो मधलाच कुठे गेली दाखवते बस.
जा पुढे तिकडे जा.
या सर्वात सर्वात पहिल्यांदा मी तिला याच फोटो याच ड्रेसमध्ये बघितला होता.
हा, छी.
छी, बघा म्हणले ना काही इज्जत नाही माझी.
छी.
ठीक आहे, छी.
अरे छी म्हणजे आता नाही नाही, अरे छी प्रश्न नाही आहे.
हा छी आहे का? मग ठीक आहे.
नाही, असा ड्रेस घालून कोण समोर येतं?
अरे मी बघायला नव्हती गेली पप्पांना.
आता काय? ए विनोद
माझ्या भावाचा साखरपुडा होता, आम्ही इकडे आलो होतो, तेव्हाचा किस्सा आहे तो.
विनोदचा साखरपुडा. ए ए, पडशील ना ए बादी बधीर.
छी, किती गंध तोंडीचं.
तर बघा हा तो फोटो आहे. याच फोटोच्या वेळेस मी आले होते यांच्या इथं. तर भावाचा साखरपुडा होता, जसं की मी तुम्हाला त्याच वेळेस बोलले होते, बरोबर की नाही?
यस,
तर काय बोलले होते तुम्ही त्यावेळेस?
अशीच बायको पाहिजे.
हा, अशीच बायको पाहिजे.
हा, बोललो होतो बरं का मी तेव्हा फर्स्ट इयरला होतो आणि ही नववीला होती वाटतं.
हा, मी त्यावेळेस आले होते, भावाचा साखरपुडा होता.
फर्स्ट इयर माझे पप्पा कितीला होते? 12वी 12वी.
फर्स्ट इयर 13वी होती हुशार. जनरल नॉलेज 10वी गेली ना फर्स्ट इयर, तुला माहित नाही ना अजून.
बे आज पण लाईट जाऊ शकते बरं का, सांगता नाही येत श्रेयाच्या आज पण खूप प्रमाणाची वेळ येते.
आज गरम होते नाही, संध्याकाळी पाऊस पडण्याची शक्यता आहे.
जसं काल जशी लाईट गेली ना तशी आज सुद्धा बहुतेक मला असं वाटतं लाईट जाईल. त्या इथं त्यांचे मस्त झाली. संडे असला संडे नको वाटतो आणि स्कूल.
यार मला ना हे तिघांनी पकडून ठेवलं पूर्ण घरात, अभ्यासच करू देत नाही. बघ ही पण करूच देत नाही.
चला हे चला, आम्ही उगाच ते वायर शोधायच्या नादामध्ये फोटो काढत बसले, मी बघत बसले. आता श्रेयाला स्टडी बघा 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 ते आहे का बघा बघा आता हे बघा ते कसं कसं चालतं सांगा तुम्ही, कशी मी परेशान होऊन जाते.
हे बघ चिटकू नको.
आणि काय तर व्हिडिओ काढायला वेळ मिळेल यांच्या नादामध्ये.
ए घेतलं.
चला चला मग आम्ही आमची कामं आवरतो, तुम्ही बघत राहा व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि मी तुम्हाला आज ह्या व्हिडिओमध्ये माझ्या स्किन रुटीनचं सांगणार आहे. तर मला या ताईंनी विचारलं होतं की तुम्ही ताई तुमच्या स्किनचं रुटीन वगैरे सांगा, पण मी काही प्रोफेशनल वगैरे नाही आहे. पण हां, मी जे काही घरामध्ये करते यूज, माझे नुसके काही ना काही चालू असतात, तर ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मी जसं की अजून मी चेहऱ्याला काही लावलेलं नाही आहे, तर म्हटलं चला आज पपई आणलेली होती, तर ती पपई मी मुलींना दिली आणि त्यातला जो खूप पिकलेली होती, तर म्हटलं चला आज ते तुम्हाला एक दाखवून देते मी चेहऱ्यासाठी काय काय यूज करते. तर आज थोडंसं व्हिडिओच्या निमित्ताने तुम्हाला एक सांगावं की मी काय स्किनला अप्लाय करते. म्हणजे मी स्किनला अप्लाय वगैरे काहीच करत नाही. नॉर्मली माझे जे नुसके असतात घरामध्ये येता जाता काम करता करता काही ना काही आपलं स्किनला लावून घ्यायचं. तर त्याच प्रकारे एक पपई आहे, जसे की आज मी पपई आणली होती आणि त्यानंतर त्याचा जो पिकलेला भाग असतो ना, तर तो केला मस्त असं मॅश केला आणि तो स्किनला असा आपण अप्लाय करून घ्यायचा असा.
असा अप्लाय करून घेणार आणि त्यानंतर मग आपलं कसं आहे, बाकीची जी कामं आहेत ती करत राहते. तर आता मुलींचा गोंधळ चाललेला आहे घरामध्ये. तर अशी बाकीची मी असं कामं करून घेते. हे असं अप्लाय करून स्किनच्या आपल्या पूर्ण डार्क सर्कल वगैरे असतात तिथे अप्लाय करायचं. तर यामध्ये तुम्हाला जर मध वगैरे ॲड करायचं असेल तर तुम्ही ते करू शकताय आणि तरी असंही त्याचा ग्लो येतोच. तर मी अशा पद्धतीने असा माझा जुगाड असतो, मी असं अप्लाय करून घेते आणि चालू राहतात मग माझे दिवसभर कामं वगैरे. असं दिवसभर तर नाही ठेवत, हे 10-15 मिनटं असं ठेवते. सुकले का मग ते वॉश करून घेते. तर आता मी आंघोळ वगैरे झालेली आहे, पण मग स्किनला अजून काहीच अप्लाय केलेलं नाही आहे. पण आंघोळीच्या आधी लावायला गेले तर पण यांचं सकाळी सकाळी चहा वगैरे होता, त्याच्यामुळे मला काही सकाळी जमलं नाही. पपई कापली त्याच वेळेस. तर असं पद्धतीने अप्लाय करून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकताय, तर असं लावून घ्यायचं आणि त्यानंतर आपली दिवसभरची कामं अशी करून घ्यायची. आणि त्यानंतर मग थोडंसं 10-15 एक 20 मिनटं असं ठेवलं तरी भरपूर होतं आणि तोपर्यंत कामं होऊन जातात आणि त्यानंतर वॉश करून घ्यायचं. तर कसा वाटला आजचा व्लॉग नक्की कमेंट्स करून सांगा. तर तुम्ही बघितलंच तर हा एक नॉर्मल होती एक की मी काय यूज करते. तर अशाच जसं की पपई आज होती तर पपई मी स्किनला लावली आणि जसं असं डेली जर केळं असलं तर केळं पिकलं तर ते स्किनला लावून घेते. अशा काही गोष्टी आहेत त्या घरामध्ये मी करत राहते. तर व्हिडिओच्या माध्यमातून मग ज्यावेळेस काही वेळ मिळाला तर मी तुम्हाला दाखवत राहील. आणि पुढच्या वेळेस एखाद्या वेळेस मी स्किनचं जे काय आहे ते नाईट क्रीम काय यूज करते ते सुद्धा मी दाखवेल पुढच्या वेळेस नक्की तुम्हाला. म्हणायचं असं की मी प्रोफेशनल नाही आहे खरं तर. बऱ्याच ताईंनी मला विचारलं होतं की स्किन रुटीन सांगा, पण तुम्ही आता बघितलंच या व्हिडिओमध्ये की मी नॉर्मली घरात जे काही असतं तेच लावते. आणि माझ्याकडं सनस्क्रीन नाही आहे ना, मी कधी सनस्क्रीन लावत, कधी चेहऱ्याला फेशियल पण नाही करत. जसं की तुम्हाला मागे म्हटलं, मी फेशियलसुद्धा कधी करत नाही आणि त्यानंतर ब्लीचसुद्धा करत नाही, माझ्याकडे ब्लीच पण नाही आहे. नॉर्मल फक्त एक डेली माझी क्रीम असते विको टर्मरिक. श्रेया ते दाखव <laughs> विको टर्मरिक. तर माझी एकच विको टर्मरिक क्रीम असते आणि त्याच्यावर पावडर, बस इतकंच. आणि समजा असं कुठं बाहेर जायचं असेल किंवा लग्नकार्य असेल तर नॉर्मल थोडंसं लाईट फाउंडेशन आणि ना ते फाउंडेशन पण मी तुम्हाला दाखवेल ज्यावेळेस कधी मेकअप करेल तर त्याच्यातसुद्धा मी जास्त काही प्रोडक्ट यूज करत नाही, तर यांना आवडत नाही. तर असं आहे माझं नॉर्मल. तर मी प्रोफेशनल नाही आहे, नॉर्मल आपलं घरगुती गृहिणी आहे. जे घरात दिसलं, फ्रूट दिसलं तर ते स्किनला लावून घेते. तसं माझी जाव आणि मी असंच आधीपासून असंच घरगुती नुसके आपलं चालू असतात आमचे काम करता करता स्किनला लावून घ्यायचं, दही असलं तर दही लावून घ्यायचं, म्हणजे असं नॉर्मली घरातलं घरात असं आमचं चालू असतं. तर असं आहे माझं. तर कसं वाटलं तुम्हाला ब्लॉग नक्की कमेंट्स करून सांगा. आणि तुम्हीसुद्धा ना जितके जितके आपले म्हणतो ना आपण घरेलू नुसके करता येतील तितके स्किनला करा. घरगुती आपले केमिकलयुक्त प्रोडक्ट कधीच यूज करू नका नवीन स्किनला, कारण की काय होतं, स्किन डॅमेज होते भरपूर आहे. केसांसाठी सुद्धा जितके तितके घरच्या घरी जितकं करता येईल ना तितकंच करा, कारण की हे केमिकल प्रोडक्ट्स काय करतील, केस डॅमेज करायचेच कामं करतात, स्किन डॅमेज करायचे कामं करतात. त्याच्यामुळं त्या गोष्टीपासून तर मी लांबच राहते, यांनासुद्धा आवडत नाही तर मी लांब राहते. <laughs> मोह माया नको ती होतं वाटतं कधी कधी असं पार्लरचं मेकअपचं सामानसुद्धा माझ्याकडे जास्त नाही आहे, नॉर्मलच असतं माझ्याकडं. आणि यांनासुद्धा नाही आवडत, यांना मेकअप केलेलं आवडतच नाही. हे मला म्हणतात तू मेकअप केलं ना तू काहीतरी वेगळीच दिसते, त्याच्यामुळे मी मेकअप पण जास्त करत नाही. तर असं आहे साधं सिंपल माझं लुक आणि राहणीमान खूप साधं सिंपल आहे. तर कसा वाटला तुम्हाला व्लॉग नक्की कमेंट्स करून सांगा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सपोर्ट करा माझ्या चॅनलला. <laughs> बाय बाय, भेटूया परत पुन्हा नवीन छानशा अशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.